नरेंद्र मोदी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. यासाठी मोदींनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेत सत्ता स्थापनेचा दावा सुद्धा केलाय. यासोबतच राज्यातल्या उर्वरित भागात मॉन्सून कधी बरसणार याचा आढावा देखील आपण घेणार आहोत. तसंच लोकसभा निवडणुका संपताच दिल्लीत आम आदमी पक्ष आणि काँग्रेस यांच्यातली आघाडी सुद्धा संपुष्टात येईल, या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आठ जून, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सत्ता स्थापनेची. भाजपचे नेते नरेंद्र मोदी हे रविवारी सकाळी साडेसहा वाजता पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. मोदी यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेत सत्ता स्थापनेचा दावा केलाय. तसंच त्यांनी राष्ट्रपतींना शपथविधीच्या कार्यक्रमासाठी निमंत्रणही दिलेलं आहे. त्यानंतर रविवारी नऊ जून रोजी मोदींचा पंतप्रधान पदाचा शपथविधी पार पडणार आहे. नरेंद्र मोदी यांची शुक्रवारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या अर्थात एनडीएच्या संसदीय पक्षाच्या नेतेपदी निवड करण्यात आलेली आहे. यानंतर मोदी राष्ट्रपतींच्या भेटीसाठी राष्ट्रपती भवन इथं दाखल झाले होते. त्यावेळी त्यांनी आपल्या समर्थक खासदारांच्या सहाय्याचं पत्र राष्ट्रपतींकडे सादर केलं आणि सत्ता स्थापनेचा दावा केला. विशेष बाब म्हणजे शपथविधीच्या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलेल्यांमध्ये वंदे भारत रेल्वे निर्मिती प्रक्रियेसाठी तसंच सेंट्रल विस्टा प्रकल्पात सामील असलेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा समावेश असणार आहे. हा शपथविधीचा कार्यक्रम राष्ट्रपती भवनात होणार असून या ठिकाणी आठ हजार लोकांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. सत्ताधारी आणि विरोधी गटातले नेते, उद्योग, व्यापार, चित्रपट, क्रीडा यांसोबतच इतर क्षेत्रातील अनेक मान्यवरांना शपथविधीच्या कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी शेजारच्या देशांच्या राष्ट्रप्रमुखांना विशेष निमंत्रण देण्यात आलं असून श्रीलंकेचे अध्यक्ष रनिल विक्रमसिंघे, नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल यांच्यासोबतच बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना, भूतानचे पंतप्रधान तेरसिंग टोबगे, मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जगन्नाथ हे देखील या कार्यक्रमास हजर राहणार आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मॉन्सूनची. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मॉन्सून दाखल झालेला आहे. यासोबतच सूर्याचा मृग नक्षत्रात प्रवेश झालाय आणि मॉन्सून हळूहळू जोर धरण्याची शक्यता आता दिसू लागली आहे. राज्याच्या दक्षिण भागात मॉन्सून दाखल झाला असला तरीही उर्वरित महाराष्ट्रात तो कधी बरसेल याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी संदीप कापडे यांनी. ऐकूयात.
महाराष्ट्रात मान्सून दाखल झाल्यानंतर आता उर्वरित भागात मान्सून कधी येणार अशी प्रतीक्षा सर्वांनाच लागून आहे.
दक्षिण भागात मान्सून दाखल झाला असला तरी उर्वरित महाराष्ट्रावर पूर्वमोसमी पावसाच्या ढगांची सावली कायम आहे. सिंधुदुर्ग आणि सातारा जिल्ह्यात आज शनिवारी तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा तर उर्वरित राज्यात वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूरमध्ये मजल मारली आहे. मान्सूनच्या वाटचालीची सीमा काल शुक्रवारी कायम होती. दोन दिवसात राज्याच्या आणखी काही भागात मान्सून प्रगती करण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सौराष्ट्र, मध्य प्रदेश आणि तेलंगणामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती सक्रिय आहे. मान्सून महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागात दाखल झाला असतानाच उर्वरित राज्यात पूर्वमोसमी पावसाची हजेरी कायम आहे. ढगाळ हवामान पावसाच्या हजेरीने राज्यातील तापमान देखील कमी अधिक होत आहे. राज्याच्या बहुतांश भागात उकाडा कायम असून दुपारनंतर वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळत आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात आज जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात वादळी वारे, विजांसह पूर्वमोसमी पावसाचा इशारा.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शेअर मार्केटची. लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आणि तेव्हापासून राजकारणात तेलुगू देसम पक्षाचे अध्यक्ष चंद्रबाबू नायडू चर्चेत आले आहेत. यातच आता त्यांच्या कुटुंबाबद्दल एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. चंद्रबाबू नायडू यांच्या कुटुंबानं गेल्या पाच दिवसात शेअर बाजारातून सुमारे आठशे सत्तर कोटी रुपये कमावल्याचं समोर आलंय. नायडू यांनी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये हेरिटेज फूड्स कंपनीची स्थापना केली होती. ही कंपनी डेअरी उत्पादनांचा व्यवसाय करते. नायडूंच्या विजयानंतर गेल्या पाच दिवसांपासून त्यांचे शेअर्स गगनाला भिडले आहेत. गेल्या पाच दिवसात या शेअर्समध्ये सुमारे पंचावन्न टक्क्यांची वाढ झाली आहे. एक्झिट पोलमध्ये नायडूंच्या तेलुगू देसम पक्षाच्या मोठ्या विजयाचा अंदाज लावण्यात आला होता. हेरिटेज फूड्सचे शेअर्स त्यानंतर सातत्यानं वाढतायत. त्यामुळे कंपनीचं बाजार भांडवल या आठवड्यात दोन हजार चारशे कोटी रुपयांनी वाढलंय. कंपनीचं मार्केट कॅप हे सात जून रोजी सहा हजार एकशे छत्तीस कोटी रुपये झालं असून हे एका आठवड्यापूर्वी तीन हजार सातशे कोटी रुपये होतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजकीय घडामोडींसंबंधीची. लोकसभा निवडणुका संपताच दिल्लीत आम आदमी पक्ष आणि काँग्रेस यांच्यातली आघाडी संपुष्टात आली आहे. पुढील वर्षी होणारी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा आपनं केल्यानंतर काँग्रेसनं सुद्धा आपशी युती केली ही केवळ लोकसभा निवडणुकीपुरतीच होती असं प्रत्युत्तर दिलंय. दिल्लीत लोकसभा निवडणुकीसाठी आम आदमी पक्ष आणि काँग्रेसची आघाडी झाली होती. त्यानंतर आपनं चार तर काँग्रेसनं तीन जागा लढवल्या. या व्यतिरिक्त गुजरात आणि हरियाणात सुद्धा आपसाठी काँग्रेसनं एक एक जागा सोडली होती. यामध्ये दिल्लीतल्या काँग्रेस आणि आपच्या उमेदवारांचा दारुण पराभव झाला आणि सलग तिसऱ्यांदा भाजपनं सातही जागा सहजगत्या जिंकल्या. तसंच दोन्ही पक्षांच्या मतांची एकत्रित टक्केवारी भाजपपेक्षा कमी असल्यामुळे आघाडी करूनही दोन्ही पक्षांना फायदा झाला नसल्याचं समोर आलंय. यानंतर विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याची मागणी काँग्रेस आणि आपमधून सुरू झाली होती.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या निकालाची. चार जूनला जाहीर झालेल्या या निकालात अनेक नवीन चेहरे समोर आले आहेत. यामध्ये सात युवा खासदारांचा देखील समावेश आहे. या तरुण खासदारांपैकी सर्वाधिक उमेदवार हे इंडिया आघाडीतले आहेत, तर एक उमेदवार हा एनडीएचा आहे. यामध्ये अनेक युवा खासदारांना कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी असल्याचं दिसून येत आहे. तर यापैकी चार खासदार हे फक्त पंचवीस वर्ष वयाचे आहेत, म्हणजेच ते जेन झी आहेत आणि त्यामुळे त्यांच्या नावाची सगळीकडे चर्चा होते. या चार खासदारांमध्ये पुष्पेंद्र सरोज, प्रिया सरोज, शांभवी चौधरी आणि संजना जाटव यांचा समावेश आहे. यापैकी पुष्पेंद्र सरोज आणि प्रिया सरोज यांनी समाजवादी पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती, तर शांभवी चौधरी, संजना जाटव यांनी लोक जनशक्ती पक्ष आणि काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवून विजय मिळवलाय. आता जेन झीचे हे खासदार संसदेत आपल्या मतदारसंघाचं नेतृत्व करणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कपची. या स्पर्धेत सुपर ओव्हरमध्ये पाकिस्तानला पराभूत करणाऱ्या अमेरिका संघातनं खेळणारा सौरभ नेत्रावळकर हा हिरो ठरलाय. सौरभ हा टीम इंडिया विरुद्ध सुद्धा डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. याबाबत विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
अमेरिकेत सुरू असलेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये एक मोठा उलटफेर झाला आहे. पाकिस्तानला यू एस एनं मात दिली आहे आणि तीही सुपर ओव्हरमध्ये मात दिली आहे. आणि या विजयाचा शिल्पकार कोण असेल तर तो मराठमोळा सौरभ नेत्रावळकर आहे. त्यानं सामन्यात देखील दोन विकेट घेतल्या आणि सुपर ओव्हर टाकत अठरा रन्स डिफेंड केल्या होत्या. त्यामुळं त्याची एकत्र त्यामुळे सध्या भारतात त्याची खूप चर्चा सुरू आहे. पण हा सौरभ आपल्यासाठी देखील धोकादायक ठरू शकतो, कारण की बारा जूनला नासाऊ स्टेडियमवर आपण यू एस ए विरुद्ध खेळणार आहे आणि तो सामना देखील चांगला अटीतटीचा होण्याची शक्यता आहे. कारण की यू एस ए टीमकडे पाहिलं तर ती काही युगांडासारखी हलकी फुलकी टीम वाटत नाही किंवा पहिल्यांदाच खेळतायत, त्यांच्याकडे अनुभव नाही असं अजिबात दिसत नाही. जरी ते टी ट्वेंटी वर्ल्ड कप पहिल्यांदा खेळत असले तरीसुद्धा त्यांच्या टीममध्ये डोमेस्टिक क्रिकेटमध्ये चांगली कामगिरी केलेले बरेचसे खेळाडू आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर कामगिरी केलेले कोरी अँडरसन सारखे देखील प्लेयर्स त्यांच्याकडे आहेत. त्यामुळं नक्कीच ती टीम एक तगडी टीम असेल आणि त्यांना आपण साधारणपणे बांगलादेश आणि अफगाणिस्तानच्या कॅटेगरीमध्ये नक्कीच ठेवू शकतो. तितके आव्हान ते निर निर्माण करू शकतात. दुसरी गोष्ट, नासाऊची खेळपट्टी ही खूप ट्रिकी आहे आणि त्या खेळपट्टीवर काहीही होऊ शकतं. त्यामुळं नक्कीच यू एस ए विरुद्धचा सामना आपल्याला देखील हलक्यात घेऊन चालणार नाही आहे. दुसरी गोष्ट, सौरभबद्दल बोलायचं झालं तर पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात त्यांना मॅच विनिंग इनिंग खेळ मॅच विनिंग बॉलिंग केलीच, पण आता त्याला आपल्या सुट्टीचा देखील विचार करावा लागणार आहे, कारण की तो सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळं तो सध्या सुट्टीवर टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळतोय आणि आता जर सुपर एटमध्ये यू एस एचे जायचे चान्सेस वाढल्यामुळं त्याला सुट्टी आपली एक्सटेंड करावी लागेल, कारण की पाकिस्तानला मात दिल्यानंतर यू एस एचे सुपर एटमध्ये जाण्याचे चान्सेस जवळपास ऐंशी ते नव्वद टक्क्यांनी वाढलेले आहेत. त्यामुळे नक्कीच आता सौरभला आपली सुट्टी एक्सटेंड करावी लागणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. दिग्दर्शक सुकुमारचा अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदाना स्टारर पुष्पा टू या चित्रपटाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. चाहते उत्सुकतेनं या चित्रपटाची वाट पाहतायत, पण काही रिपोर्ट्सनुसार पुष्पा टू च्या रिलीजला उशीर होण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे हैदराबादमध्ये हवामान सध्या चांगलं नाहीये. शहरात सध्या सुरू असलेल्या पुष्पा टू चित्रपटाच्या शूटिंगच्या सेटवर दररोज ढगांचा गडगडाट होतोय आणि यासोबतच चित्रपटाचा नायक अल्लू अर्जुन आणि खलनायक फहाद फासिल यांच्या दृश्यांचं चित्रीकरण सध्या सुरू झालेलं आहे. पण चित्रपटातील इतर महत्त्वाच्या पात्रांच्या तारखांचा गोंधळ पूर्णपणे सुटलेला नाहीये. पुष्पा टू चित्रपटाच्या प्रदर्शनाला अवघे अडीचच महिने उरलेले आहेत, तरीही शूटिंग पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे जर चित्रपटाच्या शूटिंगची स्थिती अशी असेल तर पंधरा ऑगस्ट रोजी चित्रपट प्रदर्शित होऊ शकणार नाहीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.